या प्रकाशन समारंभाला तुम्ही उपस्थित राहिला. Thank you so much Manohar sir, तुम्ही मला ही संधी दिली, या पुस्तकाचा एक छोटासा भाग होण्याची संधी दिली. Thank you so much. वेळेचं बंधन आहे, त्याच्यामुळे फार वेळ न घालवता आपण लेख वाचनाला सुरुवात करूया. माझं नाव शुभंकर सातव. मी as a voice over and dubbing artist म्हणून काम करतो आणि लेखाचं नाव सुद्धा हेच आहे. मी स्वतःला यावर खूप नशीबवान समजतो, कारण आपल्याला नक्की काय आवडतंय, काय करायला जमतंय, कशात आनंद मिळतोय हे ओळखणं फार महत्वाचं असतं आणि याचं श्रेय मी माझ्या आईवडिलांना देतो. मी लहानपणापासूनच शिक्षणेतर कार्यक्रमात खूप रमायचो आणि हेच माझ्या आईवडिलांनी ओळखलं आणि मला प्रोत्साहन दिलं. याचा अर्थातच श्री गणेश झाला तो शाळा, कॉलेज, गणेशोत्सव, नवरात्र या काळात होणाऱ्या अनेक स्पर्धांमध्ये, आणि हेच माझं या क्षेत्रातलं पहिलं पाऊल. लहानपणी अनेक कार्टून्स, ॲनिमेशन सिरीज बघायचो, त्यामुळे त्यात असलेली पात्र, त्यांचे विविध आवाज मला खूप आवडायचे. मी त्यांच्यासारखं बोलण्याचा प्रयत्न करायचो आणि काही अंशी मला ते जमायचं सुद्धा. इतरांनाही ते आवडायचं. कालांतरानं मला कळत गेलं की हेच आपल्याला आवडणारं क्षेत्र आहे आणि तेव्हाच मला माझ्यात असलेल्या या कलेची जाणीव झाली असं म्हणायला हरकत नाही. अगदी लहानपणापासूनच मला माणसांच्या आवाजाविषयी खूप आकर्षण होतं. मला लहानपणापासूनच लोक कसे बोलतात, कोणत्या एका विशिष्ट लकबीनं बोलतात याचं खूप कुतूहल वाटायचं. मला आठवतं मी चौथीत होतो आणि मी विक्रम गोखले सरांचं नकळत सारे घडले हे नाटक बघायला गेलो होतो आणि मध्यंतरामध्ये मी माझ्या वडिलांना म्हणालो की मला या काकांसारखं बोलायचं. पण अर्थात तिसरी चौथीत असल्यामुळे त्या बालबुद्धीला काय बोलतोय हे कळत नव्हतं. पण मला असं वाटतं की तो आवाज मला जास्त आकर्षित करून गेला होता आणि मला वाटतं तो हाच क्षण होता जेव्हा या क्षेत्रानं मला आकर्षित केलं. लहानपणी मी कार्टून सिरीज मधील पात्रांप्रमाणे माझा आवाज बदलण्याचा प्रयत्न करायचो, पण मोठ्या झाल्यानंतर नाट्य क्षेत्राकडे वळालो. नशिबाने या क्षेत्रातल्या अनेक दिग्गज लोकांच्या मार्गदर्शनाखाली नाट्य शिबिरात सहभागी झालो. या निमित्तानं अनेक नाट्य संस्थांशीही जोडलो गेलो आणि याची सुरुवात पुण्यामधल्या ग्रिप्स थिएटरमधून झाली. त्यावेळेस जे शिकायला मिळालं, जे नाट्य संस्कार झाले, स्वरयंत्रावरती जे संस्कार झाले, ते या क्षेत्रात पडणाऱ्या माझ्या प्रत्येक पावलाचं सक्षमीकरणच होतं. फक्त नाटकापुरतंच नाही, तर फोनवरती बोलणे, कॉलेजमध्ये एखादं प्रेझेंटेशन देणे किंवा एखाद्या कार्यक्रमाचं निवेदन करणे याचं माझं आप्तस्वकीय कायमच कौतुक करायचं. पण जेव्हा इतर अनोळखी लोक सुद्धा मला म्हणायला लागले की शुभंकर तुझ्या आवाजात एक वेगळेपण आहे, तेव्हा मी याच्याकडे जास्त गांभीर्याने सिरियसली बघायला सुरुवात केली.
टीव्हीवरती दिसणाऱ्या जाहिराती, त्या पाठीमागे असणाऱ्या आवाजाचं आकर्षण वाढत गेलं. मग सिनेमाचं तंत्र म्हणजे नक्की काय, डबिंग म्हणजे नक्की काय असतं, याच्या बाबतीत कुतूहल निर्माण झालं आणि ते जाणून घ्यायचा प्रयत्न सुरू झाला. आणि इथूनच आपल्याला ही कला आवडते आणि आपण ह्यात रमतोय याची जाणीव मला झाली. खरं तर ही कला मला पैसा मिळवून देईल याची कल्पना आणि अपेक्षाही मला नव्हती, कारण हे क्षेत्र म्हणावं तसं अजून लोकांसमोर आलेलं नाही. कारण व्हॉइस आर्टिस्ट म्हटल्यानंतर प्रत्येक जण कोणाची तरी मिमिक्री करतोय, नक्कल करतोय किंवा कार्टून सारखे विविध आवाज काढतोय, असाच भ्रम आहे. चुकीचं काहीच नाहीये याच्यात, पण ह्याच्या पलीकडेही हे क्षेत्र खूप विस्तारलेलं आहे. पण म्हणजे नक्की काय, तर ह्या क्षेत्रात खूप वेगवेगळे जॉनर्स आणि प्लॅटफॉर्म्स आहेत आणि प्रत्येक प्रकारानुसार तुम्हाला तुमचा आवाज चेंज करावा लागतो, मॉड्युलेट करावा लागतो. याचं एक छोटंसं एक्झाम्पल आपण इथे घेऊया की हा प्रकाशन सोहळा आहे, समारंभ आहे. आता तुम्ही ऐकताय, मी तुमच्याशी बोलतोय, याच्यात मला कुठल्याही वेगळ्या पद्धतीच्या आवाजाची किंवा मॉड्युलेशनची गरज लागत नाही. हा खूप सिम्पल कॉन्व्हर्सेशनल पॅटर्न आहे. पण again, when you suddenly drop all your energy, adds a decent bass to your voice. अचानक तुमच्या आवाजाकडे सगळ्यांचं लक्ष गेलं. And this is the voice we typically hear behind some corporate documentaries, corporate walkthroughs, telling about the legacy of some company. A. Raymond, a story of human adventure. It was in the year 1865, during the reign of Napoleon III. आता ह्याच जॉनरला, हे टिपिकल कॉर्पोरेट डॉक्युमेंटरी आहे. हे आपण युट्यूबवरती किंवा कुठल्याही कंपनीच्या वेबसाईटवरती या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. आता ह्याच जॉनरला कंटिन्यू करत याच्यामध्ये शब्द थोडासा वेगळा वापरतो, त्याच्यामध्ये थोडीशी मादकता आणली, एक प्रकारची स्टाईल आणली. Just a tinge of this. This is the voice we typically hear behind some classy, branded car, classy stuff. To building a sedans with SUV overalls, sounded right like a truck, setting the new benchmark of sophistication, the new Jeep Meridian Overland, new benchmark of sophistication. या पद्धतीची एक BMW असेल, Audi असेल, त्यासारख्या कार त्याच्यात आपल्याला त्याचे वॉकथ्रूज असतील, जाहिरात असतील, आपल्याला ऐकायला येतात. आता हाच आवाज थोडंसं मी इथे डेमो करून दाखवतो, थोडासा वेळ घेतो. हाच आवाज जर आपण मॉड्युलेट केला तर म्हणजे बघा की आपण एकाच टोनमध्ये किती वेगवेगळे जॉनर्स ट्राय आउट करतो. हाच आपण आवाज समोरच्याला भीतीदायक असा केला, त्याच्यामध्ये स्लाइड थोडं आणि समोरच्याला याची भीती वाटते केला, तर सगळेजण सगळे बघतातच, पण नवीन जनरेशन जी आहे, एंड गेम असेल किंवा थॅनॉस सारखं कॅरेक्टर असेल किंवा लायन किंग स्पेसिफिक, त्याच्यामध्ये एक तो सिंह आहे, पण त्याला ती मिळालेली नाही. त्याच्या राजकारण वाटलं पण अगेन त्याला ती राजगादी हवी आहे आणि त्याचं मला छळ कपट अगदी पुरेपूर ठासून भरलंय त्याच्यामध्ये. तुम्ही जर श्वासाचा उपयोग करून आवाजाला तुम्ही दिलं तर तुम्हाला मिळू शकतं. जिंदगी बड़ी जालिम है, है ना मेरी जान? हंसी को मिलती है शाही दावत, किस्मत में होती है और मेरी तुम और मैं बराबर है दोनों. कॅरेक्टर आपल्या अरे, ह्याचा आवाज खूप हा माझा पिच खालचा. तर मी आवाज बदलतो. आपल्याला एखादं
होशियार, पधार रहे हैं। महाराज के आने पर कमर ठोकी होनी चाहिए और।
एक कुठला तरी पोपट बोलतोय, यापेक्षा ॲनिमे करायचं होते माणूस. आता सेम ठेवून तीच एनर्जी आणि तीच एक्साइटमेंट, तोच पिच, तर आपल्याला रेडिओ FM वरती किंवा आपण टीव्ही बघत असताना त्या टीव्ही आणि त्यांना कमी वेळात खूप काही गोष्टी सांगायच्या आणि मग ती दिवाळी बंपर धमाका ऑफर असेल, विकायचं असेल तर, आणि ती जाहिरात, ते रेडिओ कमर्शियल्स, टीव्ही कमर्शियल्स या.